या वर्षीचा कडक उन्हाळा थोडासा सुखकर होण्यासाठी आज आपण 3 प्रकारचे icecream बनवणार आहोत. हे 3 प्रकारचे icecream एकाच बेसपासून कसे बनवता येईल ते पाहूया. तसंच या icecream मध्ये CMC किंवा GMS powder अजिबात वापरलेले नाही. एकदम natural ice cream घरच्या घरी कशी करता येईल ते या व्हिडिओमध्ये पाहूया. तसंच आज जी आपण icecream बनवणार आहोत ती अगदी घरी जे साहित्य उपलब्ध आहे कमीत कमी साहित्यामध्ये बनते, त्यामुळे खूप महागड्या वस्तू आणायची गरज नाही आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
ही
natural ice cream बनवण्यासाठी आपल्याकडे मेजरिंग कप नसेल तरीही चालेल. घरातली कोणतीही वाटी घ्या, त्याच वाटीने आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. इथे मी 2 वाट्या मिल्क पावडर घेतलेली आहे. शक्यतो पॅकिंगचं जी मिल्क पावडर असते तीच वापरायची आहे. सुट्ट्या मिल्क पावडरमध्ये भेसळ असू शकते. ज्या वाटीने आपण मिल्क पावडर घेतली त्याच वाटीने 2 वाटी दूध या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. icecream साठी दूध तापवून थंड केलेलंच पाहिजे आणि कोणतंही गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही दूध इथे चालेल. 1 वाटी दुधासाठी आपण 3 चमचे साखर इथे घालून घेणार आहोत. 2 वाटी दूध आहे म्हणून आपण इथे 6 चमचे साखर घेतलेली आहे. साखर जास्त झाली तर icecream नीट सेट होत नाही, चिकट बनलं जातं, त्यामुळे जास्त साखर घालू नका. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स व्हावं म्हणून आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. 1 मिनिटभर आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं. आता कोणत्याही जाड तळ असलेल्या भांड्यामध्ये हे सगळं दूध काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथे दाखवते, छान असं एकत्र झालेलं आहे. मी इथे जाड तळ असलेल्या कढईमध्ये हे दूध घालून घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला 3 ते 4 मिनिट तापवून घ्यायचं आहे. मिल्क पावडरचा जो कच्चेपणा लागेल तो न लागण्यासाठी आपल्याला हे दूध फक्त इथे 3 ते 4 मिनिट गरम करून घ्यायचं आहे. दूध गरम करत असताना सतत आपल्याला तळापासून असं व्यवस्थित ढवळत राहायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. दूध आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. दूध पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यामध्ये हे जे क्रीम बेलचं व्हीप क्रीम वापरायचं आहे. फ्रीझरमधून ते व्हीप क्रीम बाहेर काढायचं आणि थंड असतानाच आपल्याला फक्त लिक्विड फॉर्म झाला पाहिजे, पण हे क्रीम थंड पाहिजे असं आपल्याला 2 वाट्या क्रीम यामध्ये घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण दूध मिल्क पावडर मोजून घेतली त्याच वाटीने हे क्रीम मोजून घ्यायचं आहे आणि आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळं साहित्य असं छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपल्याकडे जो हँड बीटर आहे त्याने हे सगळं छान असं फेटून घ्यायचं. जर तुमच्याकडे हँड बीटर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा हे फिरवून घेऊ शकता. हे बघा, फक्त 5 ते 7 मिनिट आपल्याला हे छान असं या बीटरने बीट करून घ्यायचं आहे.
सगळं आता आपण बाजूने एकत्र करून घेऊया. घड्याळाचं टायमर लावूनसुद्धा तुम्ही 7 मिनिट हे मिश्रण असं फेटून घेऊ शकता. जसजसं तुम्ही हे मिश्रण फेटत जाल तसतसं अजून याची क्वांटिटी डबल झालेली दिसेल तुम्हाला. हे बघा, सगळं मिश्रण छान असं फेटून घेतलेलं आहे. क्रीम जर तुम्ही थंड वापरलं नाही तर इथे हे मिश्रण जास्त फुगलं जात नाही, म्हणून हे क्रीम शक्यतो असं थंड वापरायचं आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं इथे क्वांटिटी डबल झालेली दिसते आपल्याला. आता हे बीटर आपण काढून घेऊया. आता एकाच बेसपासून आपण 3 icecream बनवणार आहोत. हा आपला icecream चा बेस तयार झालेला आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की या icecream चं टेक्स्चर किती छान असं तयार झालेलं आहे. एकदम क्रीमी आणि सॉफ्ट असं आपलं हे icecream यापासून तयार होतं. तर आता पहिला आपण व्हॅनिला icecream बनवूया. व्हॅनिला icecream सगळ्यांनाच खूप आवडतं. त्यासाठी मी इथे प्लास्टिकचा कंटेनर घेतलेला आहे. त्यामध्ये हे थोडासा बेस यामध्ये घालून घेऊया. साधारण एक 2 ते 3 कप मी यामध्ये घालून घेतलेला आहे. यामध्ये 3 ते 4 थेंब व्हॅनिला इसेन्स घालून घेऊया आणि यामध्ये बाकीचे कोणताही रंग वगैरे ॲड करायची गरज नाही आहे. हे बघा, अगदी 3 ते 4 थेंबच इसेन्स घालायचा आहे. व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. मस्त असं आपलं हे व्हॅनिला icecream तयार झालेलं आहे. हे आता आपल्याला फ्रीझरमध्ये 5 तासांसाठी सेट करायला ठेवायचं आहे. दुसरं icecream बनवूया, पान icecream. त्यासाठी मी पानवाल्याकडून हे पान तयार करून आणलेलं आहे. यामध्ये आपल्याला फक्त कात, चुना आणि सुपारी घालायची नाही आहे, बाकीचे सगळं साहित्य घालून घेतलेलं आहे. आता या पानाचे तुकडे आपण घालून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. एक छोटा चमचा बडीशेप घालून घ्यायची आहे आणि हे सगळं मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये आपण 1 कपभर हा जो icecream चा बेस आहे तो घालून घेऊया. पान icecream आहे त्यामुळे यामध्ये आपण हिरवा रंग घालू शकतो, म्हणून मी अगदी एक थेंबभर हिरवा रंग घेतलेला आहे. हिरवा रंग यामध्ये घालून झाल्यानंतर आपण हे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पान बारीक करून घेतलेलं आहे ते सुद्धा घालून घेऊया. जर हे तयार पान आणायचं नसेल तर घरी तुम्ही साधी 2 खाऊची पानं किंवा विड्याची पानं आणायची. 2 पानं आहेत ती स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला, गुलकंद घाला, बडीशेप, थोडीशी धनाडाळ, एवढं सगळं घालून हे मस्तपैकी मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. वरून आपण थोड्याशा बडीशेपच्या गोळ्या घालून घेऊया, म्हणजे आपलं हे मस्त असं पान icecream तयार झालं. किती सोपं आहे ना.
घट्ट असं झाकण लावून घ्यायचं आणि 5 तासांसाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. आता तिसरं icecream आपण करणार आहोत, चॉकलेट icecream करणार आहोत. चॉकलेट icecream लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच खूप आवडतं. तर हे बघा, हा 1 कपभर icecream बेस राहिलेला आहे. यामध्ये आपण 2 थेंब चॉकलेट इसेन्स घालून घेणार आहोत. हे बघा, अगदी 2च थेंब घालायचं आहे, यापेक्षा जास्त घालू नका. यामध्ये आपल्याला 2 चमचे कोको पावडर घालायची आहे. चांगल्या क्वालिटीची कोको पावडर इथे वापरा, म्हणजे icecream ला टेस्ट छान येते. हे सगळं आता आपण चमच्याने एकत्र करून घेऊया आणि त्यानंतर बीटरने 1 मिनिटभरच फेटून घ्यायचं आहे. लगेचच जर आपण बीटरने फेटलं तर ही कोको पावडर उडू शकते, त्यामुळे आधी चमच्याने असं एकत्र करा आणि त्यानंतर 1 मिनिटभर बीटरने फेटून घ्यायचं. कोको पावडर इथे आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायची आहे, त्यामुळे इथे 1 मिनिटभरच असं फेटून घेतलं. चमच्याने असं सगळं एकत्र करून घ्या. शक्यतो इथे हे सर्व फेटण्यासाठी प्लास्टिकचं तुमच्याकडे भांडं असेल तर ते भांडं वापरा, कारण स्टीलच्या भांड्याला या ब्लेंडरनी चरे पडू शकतात. यामध्ये तुमच्याकडे जर चॉकलेट असेल तर वरून चॉकलेट किसून घालू शकता किंवा चोको चिप्स असतील तर ते सुद्धा घालू शकता. तर अशा प्रकारे आपलं हे तिसरं चॉकलेट icecream सुद्धा तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आज आपण एकाच बेसपासून 3 icecream तयार केलेले आहेत. खूप मस्त क्रीमी टेक्स्चर असं येतं. तर हे सुद्धा आपण घट्ट झाकण लावून फ्रीझरमध्ये ठेवून देऊया. 5 तासांमध्ये हे icecream परफेक्ट असं सेट होतं किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही हे icecream फ्रीझरमध्ये ठेवू शकता. मी हे रात्रभर icecream फ्रीझरमध्ये ठेवलेलं होतं. त्यानंतर 5 मिनिट झालं मी हे icecream बाहेर काढलं. सर्व करण्याआधी तुम्ही 5 मिनिट हे icecream बाहेर काढून ठेवा. त्यानंतर अगदी छान सॉफ्ट क्रीमी असं आपलं हे icecream तयार झालेलं आहे. पहिलं हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता पान icecream अगदी छान मस्त असं तयार झालेलं आहे. हे बघा, असं ते छान सर्व केलेलं आहे. वरून आपण बडीशेपच्या गोळ्या घालून असं इथे छान असं ते सर्व करूया. हे बघा, मस्त असं आपलं पान icecream तयार झालं. दुसरं आता आपण हे चॉकलेट icecream बघूया. चॉकलेट icecream सुद्धा इथे छान सेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, मस्त असं एकदम क्रीमी तयार झालेलं आहे. वरून आपण चॉकलेट सिरप घालून घेऊया. हे बघा, मस्त असं आपलं हे चॉकलेट icecream तयार झालं आहे. आता तिसरं बघूया, vanilla ice cream. Vanilla ice cream पण खूप मस्त असं झालेलं आहे. याचे स्कूप तुम्ही बघू शकता, इतके छान पडतायत. माझ्याकडे स्कूपर नाही आहे, साध्या चमच्याने सुद्धा इतके सुंदर असे स्कूप तयार झालेले आहेत. आणि इथे काढत असतानाच तुम्हाला कळत असेल की किती सॉफ्ट आणि मस्त असं क्रीमी आपलं icecream तयार झालेलं आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे व्हॅनिला आइस्क्रीमसुद्धा तयार झालेलं आहे. इथे तुम्हाला दाखवते किती मस्त असं स्कूप तयार होत आहे. वरून याच्या आपण चॉकलेट सिरप घालून घेऊया. आणि हे तिसरं आपलं व्हॅनिला आइस्क्रीमसुद्धा तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आज आपण एकाच बेसपासून 3 icecream कसे करायचे ते पाहिलेलं आहे. एकदम छान क्रीमी सॉफ्ट असं टेक्स्चर आलेलं आहे आणि एकदम natural असं icecream आहे. यामध्ये कोणतेही आपण पावडर वापरलेले नाही आहे, त्यामुळे कुठलेही हानिकारक असं हे नाही आहे. तर अशा पद्धतीने आज आपण हे 3 natural icecream तयार केलेत. तर हे icecream तुम्हाला आवडले का, व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.